माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ऑल इंडिया भावसार क्षत्रिय महासभा महिला व युवा परिषद व तसेच सांस्कृतिक कमिटी लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने लातूर भावसार क्षत्रिय समाजातील यशवंत व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ऑल इंडिया भावसार क्षत्रिय महासभा याचे युवा राष्ट्रीय अध्यक्ष श्री रामजी सरवदे, लातूरचे नेत्ररोगतज्ञ डॉक्टर रुपेश राखोडे व डॉक्टर सौ राधिका राखोडे, लातूर भावसार समाजाचे माजी अध्यक्ष श्री रमेशजी फटाले, सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस कार्यालयाचे पोलीस उपनिरीक्षक श्री रमेशजी गर्जे, लातूरचे प्रसिद्ध व्यापारी श्री बंडोपंतजी तांदळे व श्री लक्ष्मीकांतजी माळवतकर साहेब, विजयकुमार माळवतकर, AIBKMचे राष्ट्रीय युवा सहसचिव सौ डॉक्टर वर्षा महेंद्रकर, AIBKMच्या महाराष्ट्र राज्य परिषदेच्या महिला अध्यक्ष सौ कोमलताई वायचळकर, AIBKM लातूरचे अध्यक्ष श्री सुनील अभंगे, सचिव धनंजय तांदळे, सांस्कृतिक अध्यक्ष श्री सचिन महेंद्रकर, किशोर पुकाळे, युवा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर गणेश मानकोसकर, सचिव निलेश पतंगे, श्री अमित पुरबुज, rohit hanchate हे वरील सर्व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ प्रीती प्रशांत सोनकर, सूत्रसंचालन सौ सुप्रियाताई वायचाळे, श्रीमती रजनीताई ढगे यांनी केले. यानंतर सर्व गुणवंतांचा व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नवजीवन पॅथॉलॉजी लॅबचे संचालक श्री दत्तात्रय अपसिंगेकर, सौ मयुरी कालेकर, कुमारी सानवे काठाडे, कुमारी स्वासिका तांदळे, समस्त भावसार समाजातील बंधू भगिनीचे सहकार्य लाभले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.